स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार मंडळी, malini lifestyle या माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि कालच्या म्हणजे रक्षाबंधनच्या व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद दिल्याबद्दल खरंच सर्वांच्या मनापासून आभार. आज सकाळचे सात वाजलेले आहेत. भाजीला काय करावं या विचारात होते तर फ्रीजमध्ये दुधी भोपळा दिसला. आता नेहमी नेहमी दुधी भोपळ्याची भाजी खाऊन सारखी कंटाळा येत होता, म्हणून मी त्याचे चेक्स करून आज भाजी बनवलेली आहे. डबाच बनवायचं करूया म्हणजे, कारण ते एकदा डबा बनवून दिला तर मग आपल्याला पण दिवसभर बाकीचे कामाला उशीर झाला तरी काही हरकत नाही. पण कसं डब्याचं काम साहेबांना द्यायचं वेळेवरच लागतं. मग आता माझ्याकडे फ्रीजमध्ये दुधी भोपळा पडलेला होता. आता दुधी भोपळ्याच्या नेहमीच फुडीची फुडी करायची आणि त्या सार बनवून त्यामध्ये टाकायचा मसाल्यात, हे खाऊन खाऊन कंटाळा आला होता. त्यामुळे मी याचे असे चिप्ससारखे बारीक बारीक चिप्स करून घेतले तयार, म्हणजे दुधी भोपळ्याचे चिप्स तयार केले. पण जर चिप्सच्या मशीननं काढा गेलं तर त्याच्या म्हणजे ते बिया असल्यामुळं त्यामध्ये अडकू लागले, त्यामुळे मी मी त्याला चाकूनच कापून घेतल्या आणि व्यवस्थित थोड्या जाड झाल्या. पण आता जास्त वेळ त्याला तेलामध्ये भाजू द्यावं लागेल. तर अगोदर तेल तपवायला ठेवलं आणि त्यामध्ये नंतर जिरे आणि मोहऱ्या घातल्या. बघा, कुठलीही भाजी करायची म्हटलं तर फोडणी तर टाकावीच लागते, पण कसं करणार. आता लसूण पण चिरून घेतलेला होता आणि लसूण पण संपलेला होता सोलून ठेवलेला, तेला पण सोलायला कधी उशीर झाला तर असं काही नाही तर काही संपलेलं असतं आणि असं नेहमीच होतं बघा. त्या फोडी म्हणजे फ्राय करून घ्यायच्या तेलामध्ये, पण त्याचसोबत लसूणही म्हण होते म्हटलं, त्यामुळे आता ते फ्राय करून घेतल्या मी आणि छान लालसर त्याला होऊ दिलं दोन्ही साईडला, कारण शिजवायचं नाही आहे त्याला आपल्याला पाण्यामध्ये, कारण बिना पाण्याचीच ही दुधी भोपळ्याची भाजी आपल्याला बनवायची आहे. तर त्यामध्ये थोडासा मसाला टाकला मी, माझा घरचा मसाला टाकला, थोडासा चाट मसाला. आणि ह्या कांदे भरपूर यावर्षी झालेले होते, आणखी काही विकले नाही भाव वाढेल म्हणून, तर पण ते खराब झाले होते. तर त्यांनासुद्धा सणाचं मला कांदे निवडू लागायसाठी ते आल्यात, कारण त्यांना माझी परेशानी बघावीशी वाटत नाही.
बारा कांदे घेऊन आले, या लागते. मालकाला आमच्या दिसत नाही, काही नाही, या लागते.
सर्व कामे उरकायची राहिलेत आणि महालक्ष्म्या तर जवळ आल्यात. आणि याच महिन्यात म्हणजे ऑगस्ट महिन्यातच एकतीस तारखेला महालक्ष्म्या बसायल्यात, म्हणजे गौरी आव्हान हे एकतीस तारखेला आहे आणि गौरीचं पूजन म्हणजे महालक्ष्म्यांचं पूजन हे एक तारखेला म्हणजे एक सप्टेंबरला आणि दोन सप्टेंबरला महालक्ष्म्या म्हणजे गौरी विसर्जन आहे. तर खरंच किती जवळ महालक्ष्म्या आल्यात, काही समजत नाही आता काय करावं, किती कामं करावे. पण आज पाऊस पडत होता तर नवीन एक काम काढलं म्हणजे कांदे निसायला. शेतातले भरपूर कांदे. गुरुवारची पूजा, स्वामी पूजा याला थोडा उशीरच झाला. आणि बघा स्वामींची सुद्धा हसायलेत आज की खरंच केवढा उशीर झाला सगळ्याच गोष्टीला. म्हणजे स्वामींच्या नैवेद्याला पण आज बारा वाजून घेतले. तसं तर नैवेद्य हे बाराच्या अगोदरच पाहिजे, पण आज खरंच बारा वाजून गेले.
तर इथे बघा, तसं पंधरा ऑगस्टला म्हणजे कालनिर्णयवर तर पंधरा ऑगस्टला श्रीकृष्ण जयंती दाखवायले आणि सोळा तारखेला गोपाळकाला दाखवायलेत, म्हणजे गोकुळ अष्टमी दाखवायलेत. पण आता उपवास तर आपल्याला पंधरा तारखेलाच पकडावा लागणार आहे, म्हणजे पंधरा ऑगस्टला. आणि संध्याकाळी पंधरा ऑगस्ट कृष्ण जन्म उत्सव हा आपल्याला साजरा करायचा आहे आणि सोळा तारखेला गोपाळकाला. तर बघा इथे मला राधानी फुले आणून दिले, शेतातले तिचे उरलेले होते. तर म्हटलं चला आता स्वामींना आपण अर्पण करून घ्यावे, कारण एकही फुल नव्हतं, पूजा केली म्हणून सुद्धा वाटत नव्हती. आणि असं पूजा एवढी छान पूजा करून बिना फुलाशिवाय पूजा म्हणजे पूजा केल्यासारखीच वाटत नाही. आणि गुरुवार म्हटलं तर खरं स्वामींना अर्पण करण्यासाठी तर फुलं मला भरपूरच लागतात. पण मग तिने पण दिले मला फुले आणलेली होते, कारण ह्यांना काही येणं झालं नाही, कारण झेंडावंदन म्हटलं तर झेंड्याजवळून काही येता येत नसतं, त्यामुळे हे काय आले नाही. मग तिच्याकडून घेतले आणि कशी बशी आपली पूजा झाली. म्हणजे पूजा तर झालेली होती, पण देवांना फुले सगळ्या देवांना मी अर्पण करून घेतले. आणि खरंच स्वामींना भरपूर फुले अर्पण केले. आज गुरुवारचे तरच पूजा केली म्हणून वाटते. आणि पूजा सर्व देवांना पण एक एक फुले मी अर्पण केले, कारण फुलं शेतातल्या झाडांची होते. आणि कसं क साहेबांना आता तोडायला पण जाता येईना, सकाळी साडेसहालाच चाललेत आणि सकाळी रात्री साडेसहालाच यायलेत. आणि अंधारामध्ये फुले रात्री काही तोडू नये आणि सकाळी काही त्यांना जाणं होईना, त्यामुळे काही देव आता बघूत. आता हिने त्रास दिले, आता उद्या काय होते. आता गणपती बाप्पासाठी काही लाल फुलं नव्हतं, मग त्या फुलाला थोडंसं कुंकू लावलं आणि मी अर्पण केलं. आणि खरंच आजचा जो गुरुवारचा दिवस आहे तो तर मला खूप म्हणजे दिवसभर आज थोडंही वेळ मिळत नाही, आज बराच वेळ झाला. आणि खरंच हा व्हिडिओ पण आजचाच आहे, तुम्हाला अप अपलोड केला मी, त्यामुळे सगळ्याच गोष्टी आज सगळीच कामे झाली, त्यामुळे खरंच उशीर पण झाला व्हिडिओ व्हिडिओसाठी पण बनवायला. आणि स्वामींना कसं बघा, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा तर जप नाही केला किंवा स्वामींची गुरुवारची सेवा नाही केली तर करमतच नाही, कारण गुरुवार दिवस म्हणजे काहीतरी एक विशेष दिवस वाटतो. आणि विशेष दिवशी जर आपण काहीच नाही पूजा केली, सेवा केली तर हे काही करमत नाही. आणि माझं दर गुरुवारचा एक नित्य नियम आहे की माझ्याकडून जरी आठ दिवसामध्ये स्वामीचरित्र सारामृत हे वाचन नाही झालं तरीही चालेल, पण दर गुरुवारी मला संपूर्ण स्वामीचरित्र सारामृत म्हणजे एक ते एकवीस अध्यायापर्यंत मी वाचन करते. आणि आजही तसंच केलं, मी एक ते एकवीस अध्यायापर्यंत श्री स्वामीचरित्र हे वाचन केलेलं आहे इथं. आणि खरंच स्वामींची मूर्ती पण खूप हसत दिसत होती, कारण स्वामींना वाटलं होतं की बाबा चला आज वाचन होतं का नाही माझं, पण मीही काही हट्ट सोडला नाही, म्हटलं नाही आज स्वामीचरित्र वाचन केल्याशिवाय काही खायचं पण नाही आहे. चहा घेतलेला होता दोन वेळा, तर स्वामीचरित्र तीन अध्याय केलेले होते. तर आता तीन अध्यायाच्या पुढून म्हणजे जे आठवड्यातून एक स्वामीचरित्र